मोहिते पाटलांची बंडखोरी गृहीत धरून भाजपची रणनीती, माढ्यात महाआघाडीचा उमेदवारीचा तिढा सुटणार? माढ्यातील मोहिते पाटलांच्या नाराजीची राज्यभर चर्चा सुरू आहे. भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्याने मोहिते पाटील यांनी बंडखोरीचा शड्डू ठोकलाय. निंबाळकर प्रचाराला लागल्यात, मात्र मोहिते पाटलांची नाराजी कायम आहे. त्यामुळे भाजपनेही आता मोहिते पाटील यांची संभाव्य बंडखोरी गृहीत धरून पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. दुसरीकडे माढ्याचा महाविकास आघाडीचा उमेदवारही अजून जाहीर झालेला नाही. ज्येष्ठ नेते शरद पवार माढ्यात कोणता डाव टाकतात याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. शरद पवारांनंतर विजयसिंह मोहिते पाटील यांनी प्रतिनिधित्व केलेल्या माढा लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते. मात्र भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे मोहिते पाटील यांच्या असंतोषाचा भडका उडाला. धैर्यशील मोहिते पाटील यांनी पुन्हा पायाला भिंगरी बांधली आणि मतदारसंघाचा दौरा केला. त्यांच्या जोडीला मोहिते पाटील कुटुंबातील व्यक्तीही मतदारसंघात फिरताना दिसत आहे. त्यामुळे मागच्या वेळी निंबाळकरांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलणारे धैर्यशील मोहिते पाटील स्वतः निवडणुकीच्या मैदानात उतरतील अशी शक्यता आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांचे काका जयसिंह मोहिते पाटील यांनी तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवणार असल्याची घोषणाच करून टाकली आहे. त्यामुळे माढ्यातून धैर्यशील यांची उमेदवारी निश्चित समजली जात आहे. खुद्द भाजपचे आमदार निंबाळकर यांनीही उमेदवारी जाहीर झाल्याच्या पहिल्या दिवसापासून मोहिते पाटील यांना वगळून प्रचाराला सुरुवात केली आहे. मोहिते पाटील विरोधकांना एकत्र करून त्यांनी प्रचाराचा धुरळा उडवलाय. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडून मोहिते पाटील यांची समजूत काढण्याचा प्रयत्न झाला, मात्र मोहिते पाटील यांची नाराजी दूर करण्यात त्यांनाही यश येताना दिसत नाही. त्यामुळे भाजपकडूनही मोहिते पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरतील ही शक्यता गृहीत धरून आता रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार बैठका घेण्यात येत आहेत. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माढा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन त्यांची नाराजी दूर केली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारीबाबत बराच खल झालाय. शरद पवारांनी माढ्यातून महादेव जानकर यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केली. जानकर यांनीही तसे संकेत दिले होते, मात्र अचानकपणे त्यांनी यू टर्न आपण महायुतीसोबत राहणार असल्याचं जाहीर केले. त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार अजूनही जाहीर झालेला नाही. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे अथवा सांगोल्याचे शेकापचे युवा नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनीही उमेदवारी दिली जाऊ शकते. शरद पवार माढ्यात कोणता डाव टाकतात याकडेच सर्वांचं लक्ष आहे.